पी एम किसानचा हप्ता आलाच नाही तर काय करावे? जर तुम्हाला pm kisan आणि नमो शेतकऱ्याचे हप्ते मिळत नसेल तर तुम्हाला ते तुम्ही हप्ते कशाप्रकारे मिळवू शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे पी एम किसानचा सोळावे हप्ते आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले असून सतराव्या हप्त्याची यादीत नाव नसल्यास शेतकरी पुन्हा अर्ज करू शकाल. जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल, जर सोळावा हप्ता मिळाला नसेल तर सतराव्या हप्त्यात जर तुमच्या यादीत नाव नसेल तर तुम्ही पुन्हा अर्ज करू शकाल. तर तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले पी एम किसानच्या जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती तुम्हाला जायचं आहे. क्लिक केल्यानंतर कॉर्नरवर क्लिक करायचं आहे. फार्मर कॉर्नरवरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करा. तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधारला जे काही तुमचा आधार नंबर लिंक आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे आधार नंबर. त्यानंतर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ते ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही बेसिक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं भरायचे आहे. जे की सातबाऱ्यावरचा तुम्हाला तुमचा सर्वे नंबर, खाते क्रमांक, त्यानंतर तुमचं जे काही तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत दोन, ते तुम्हाला तुमचं राशन कार्ड आणि तुमचं जे काही सातबारा आहे ते तिथे तुम्हाला आणि बँकेचं पासबुक असं अपलोड करायचं आहे. संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचे आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तुमचे पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचे आहे यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल किंवा तुम्ही या प्रोसेसच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. तर तुम्हाला इथं जे की तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण जाणार नाही. व जर तुम्हाला pm kisan आणि नमोचे हप्ते पहिले मिळत होते किंवा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तर एडिट कशाप्रकारे करायचा आहे, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.